नमस्कार मित्रांनो, स्त्री आपल्याकडे आकर्षित झाली आहे हे ओळखायला कसं शिकायचं? तर मित्रांनो, हे समजून घेणं तसं कठीण आहे, पण तसं पाहायला गेलं तर सोपंही आहे. तर मित्रांनो, आपल्यासमोर असणारी स्त्री आपल्याकडे आकर्षित झाली आहे की नाही हे कसं ओळखायचं हा प्रश्न तर प्रत्येकालाच पडणार आहे. याबद्दलचीच माहिती आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. स्त्री अशा कोणत्या वर्तणुकीमुळे स्त्री आपल्याकडे आकर्षित झालेली आपल्याला समजतं किंवा समजून घ्यायचं. अनेक प्रकारे स्त्री आकर्षित होत असतात. जर तुम्ही देहबोली ओळखली असेल तर तुम्हाला आरामात तुम्ही ओळखू शकता की स्त्रिया तुमच्याकडे आकर्षित होतात. नजर मिळवणे, स्मित हास्य करणे सर्वसाधारण आहे, म्हणजेच बाह्य स्वरूप आहे ज्यामुळे तुम्ही ओळखू शकता की स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे की नाही. नजर तर विविध कारणांनी देखील मिळवली जाते. तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की स्त्री तुमच्याकडे आकर्षित होताना कशी नजर मिळवते. भुव थोडे भुवया उंचवलेल्या असतील किंवा स्वतः त्याबरोबरच चेहऱ्यावरती स्मित हास्य असेल तर मित्रांनो पुराव्याची गरज नाही, तर स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. पण मित्रांनो, त्याबरोबर हे देखील लक्षात ठेवा, ते आकर्षण वेगवेगळ्या कारणांनी देखील असू शकतं, ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. जी स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली ती कदाचित तुमच्याकडे किंवा अनेकांकडे देखील आकर्षित होत असेल, पण तुम्हाला पार्श्वभूमी तपासून घेणं आवश्यक आहे. ज्या स्त्रिया बिनधास्त असतात, सरळ बोलतात किंवा मुलांना अशा मुल मुलींची भीती वाटते की मुलांना त्या मुलीवरती विश्वास ठेवत नाही, त्यांना वाटतं की सहज बोलायला आली म्हणजे ती असंच असेल. तर मित्रांनो, हे सर्व ओळखता येण्यासाठी तुम्ही भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या स्थिर राहता आलं पाहिजे आणि तुमचा त्यावर ताबा असला पाहिजे. कारण हे आकर्षण जरी शक्तिशाली असले तरी त्याचे साईड इफेक्ट्स खूप जीवघेणे असतात. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती.